नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला हरिभगवती आपणा सर्वांचं या चॅनलवरती स्वागत करत आहे. मित्रांनो, मागे पाहू शकता सात एच पीचा एक पंप आहे आणि ह्या पंपाचं खास खासियत आहे जी केचा पंप आहे. मला असं कोण्याही कंपनीचं प्रमोशन करायचं नाही, पण अनेक जणांना प्रश्न पडला आहे की आम्ही कंपनी कोणती निवडावा, कारण की शेतकरी बंधूंनो अनेक जण प्रश्नात पडले आहेत की आपल्याला कंपनी निवडण्यासाठी काही ऑप्शन आलेले आहेत आणि आपल्याला ज्या कंपन्या पाहिजेत त्या कंपन्या तिथं नाही आहेत. मग आपण खूप शेतकरी परेशान आहेत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, अनेक जणांना प्रश्न असेच पडत असतात आणि मी सांगतो की आता कंपन्या तुम्हाला येतीलच, काही दिवसात येतील आणि काही मागील काही दिवसासाठी आल्या पण होत्या, पण काही प्रमाणात आल्या होत्या. ओसवाल, शक्ती व अशा अनेक प्रकारच्या कंपन्या आहेत नवनवीन, त्या कंपन्या तुम्हाला आलेल्या होत्या. मग अनेक जणांना प्रश्न पडला की आम्हाला हीच कंपनी पाहिजे, मग आता आम्ही निवडावं की नाही निवडावं. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जी काही कंपनी आलेली असेल त्या कंपनीपैकी एक चांगली कंपनी निवडा आणि निवडल्यानंतर तुमची लवकर प्रोसेस होईल. जर तुम्ही म्हणत असाल की मला तीच कंपनी पाहिजे तोपर्यंत मी निवडणार नाही, तर तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो आणि पुन्हा नंतर कधी कंपनी येईल ह्याची मी गॅरंटी देऊ शकत नाही. त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर कंपनी निवडावी लागेल. आता अनेक जण म्हणत असेल की आम्ही सर्वे केला आहे आणि कंपनी निवडायचं ऑप्शन देखील आलं आहे, पण आता कंपन्याच येत नाहीत, आम्ही काय करावा. तर शेतकरी बंधूंनो, कंपन्या जर नसेल आल्या तर तुम्हाला लवकरात लवकर कंपन्या येतील, फक्त वाट पहा आणि आणखीन दहा ते पाच दिवसात तुम्हाला कंपनी येतील. मागील दोन दिवसापूर्वी कंपनी आली होती निवडायला, तर शक्ती, ओसवाल अशा दोन तीन कंपन्या आल्या त्या, तर मी निवडलेली आहे. आणि जर तुम्ही निवडली नसेल तर तुम्ही निवडून घ्या.